नमस्कार. इकडे सर्व बड्डेची तयारी झालेली असते. सई छानपैकी तयार झालेली असते आणि ती आदित्यची वाट बघत असते. भरपूर वेळ झाला तरी आदित्य काही येत नाही. आदित्य आला नाही म्हणून सईला वाईट वाटतं. शेवटी सई मुक्ताला विचारते, मुक्ता आई, अगं आदित्य दादा अजून कसा आला नाही? कुठे आहे तो? येणार आहे की नाही माझ्या बड्डेला? तेव्हा मुक्ता म्हणते, हो सई माऊ, आदित्य दादा नक्की येणार आहे तुझ्या बड्डेला. आणि मुक्ता मनात म्हणते, एकविरा आई, अजून आदित्य आला कसा नाही माऊच्या बड्डेला? अगं जर तो आला नाही तर सई माऊ माझी उगाच उदास होईल. तिच्या चेहऱ्यावरचं हे असा आनंद हिरावून घेऊ नकोस एकविरा आई. खरंच आदित्यला पाठव इकडे, माझ्या सई माऊला आनंद होईल. खरंच देवी आई, मी तुला हात जोडते, आदित्यला पाठव इकडे. मुक्ताई सईची समजूत घालत असते, आदित्य दादा येणार आहे, येणार आहे. सई एका बाजूला जाऊन कोपऱ्यात बसते. सर्वजण आपापल्या बोलण्यात व्यस्त असतात. इंद्रा काम करत असते, स्वाती काम करत असते, माणसं आलेली असतात बड्डेला. जो तो आपापल्या कामात व्यस्त असतो, गप्पा मारत असतो. सई मात्र एकटीच बसून आदित्यची वाट बघत असते. तिला वाईट वाटतं आणि अचानक सई घराच्या बाहेर येते आणि कुठेतरी गायब होते. तेव्हा सर्वजण सईला शोधतात तर सई नसते. सर्वजण खाली येऊन उभे राहतात. तेवढा सागर येतो आणि म्हणतो, काय झालं? मुक्ता रडत असते. मुक्ता म्हणते, सागर, सागर आपली सई सापडत नाहीये. सागर म्हणतो, म्हणजे? मुक्ता म्हणते, अहो आता इथेच खेळत होती, पण अचानक कुठे गायब झाली काय माहीत. खरंच सई सापडत नाहीये सागर. स्वाती म्हणते, हो दादूस, अरे आता इथे सई खेळत होती, अचानक कुठे गेली काय माहिती. इंद्रा, स्वाती, मुक्ता तिघीही रडत असतात. तिघींना सुद्धा टेन्शन आलेलं असतं आणि मोठा धक्का बसलेला असतो. सागरला ते ऐकून धक्काच बसतो. तो मोठा हादरून जातो. तो म्हणतो, सई, माझी सई कुठे गेली? म्हणजे तुम्ही कुठे होतात? तेव्हा मुक्ता म्हणते, आम्ही पण तिथेच होतो, पण अचानक सई कुठे गेली काय माहीत. मला वाटलं सई तुमच्यासोबत आहे की काय. तेव्हा सागर म्हणतो, नाही, मी तर एकटाच गेलो होतो बाहेर, सई माझ्यासोबत नव्हती. आता मात्र मुक्ताला अजूनच टेन्शन येतं. सर्वजण डोक्याला हात लावतात, सई कुठे गेली असेल. सागर म्हणतो, मुक्ता आदित्य आला? तेव्हा मुक्ता म्हणते, नाही अजून आदित्य देखील आला नाहीये. त्यामुळे सईला खूपच वाईट वाटत असतं, म्हणून तर ती निघून गेली नसेल ना कुठे. सागर म्हणतो, ही सावनी तर माझ्या मुलीला घेऊन गेली नसेल ना कुठे? जर तसं असेल ना तर मी त्या सावनीला सोडणार नाही, आत्ताच्या आत्ता जातो आणि माझ्या मुलीला घेऊन येतो. आणि सागर रागाच्या भरात सावनीकडे यायला निघतो. त्याच्या पाठोपाठ मुक्ता देखील सागरला थांबवायला निघते. इकडे सर्वजण टेन्शनमध्ये असतात. लकी, मिहीर सर्वजण सईला शोधत असतात. तर आता नक्की सई कुठे गेली असेल? सावनीने नेली असेल का? जर सावनीने नेली असेल तर सागर तिची शिल्लक बाकी ठेवणार नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.